नमस्कार मित्रांनो, आर डी फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी गावरान कुक्कुटपालन करतो. कुक गावरान कुक्कुटपालन का करतो, त्याचे फायदे काय आहेत हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला समजेल की व्हिडिओमध्ये काय आहे ते. आपल्या व्हिडिओवर नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास मिळतील मित्रांनो. तर मित्रांनो, गावरान कुक्कुटपालन का करावे, त्याचे फायदे काय आहे? गावरान कुक्कुटपालन म्हणजे मित्रांनो एक कमी खर्चात, कमी जागेत आणि कमी कष्टात केला जाणारा व्यवसाय आहे मित्रांनो. आणि त्यांची रोगप्रतिकारक शक्ती पण खूप जास्त असते मित्रांनो. त्याच्यामुळे गावरान कुक्कुटपालन खूप फायद्याचे आहे मित्रांनो.
हा उद्या सोडलंय माघारी यायला लागले.
फक्त त्यांना सकाळी एकदाच खाद्य टाकायचं आहे मित्रांनो आणि इळभर त्यांना मुक्त संचारमध्ये सोडून द्यायचं आहे.
जरा सोयाबीन फिटतंय.
ते इळभर ते उकरड्यावरचे किडे, मुंग्या, आळ्या अशा प्रकारचे ते खाऊन त्यांचे त्यांचे भूक भागवतात मित्रांनो दिवसभरात. अशा पद्धतीने तुम्ही कुक्कुटपालन केल्यानंतर मित्रांनो तुमचा खाद्यावरील खर्च खूप कमी प्रमाणात होतो मित्रांनो. आणि मित्रांनो, गावरान कोंबडीची रोगप्रतिकारक शक्ती खूप जास्त असल्यामुळे तिला कोणत्या वॅक्सिनेशनची किंवा औषधाची जास्त गरज पडत नाही मित्रांनो. आपल्याला त्या औषधावरील खर्च पण खूप कमी प्रमाणात होतो मित्रांनो त्याच्यामुळे. आणि गावरान कोंबडीपासून आपण अंडे उत्पादन आणि मांस उत्पादन पण घेऊ शकतो मित्रांनो. गावरान कोंबडीच्या अंड्याला पण खूप मागणी आहे आणि मांसाला पण खूप मागणी आहे मित्रांनो. प्रतिनग कोंबडा हजार बाराशे रुपयाला जातो आणि प्रतिनग कोंबडी चारशे स पाचशेपर्यंत जाते मित्रांनो. आणि प्रतिनग अंडे दहा रुपयाप्रमाणे जातो मित्रांनो. गावरान कोंबडी पालनापासून मित्रांनो खर्च कमी आणि उत्पादन जास्त मिळते मित्रांनो. बाकीच्या पोल्ट्री फार्मिंगमध्ये मित्रांनो खर्च जास्ती आणि नफा कमी प्रमाणात मिळतो. तसं गावरान कुक्कुटपालनामध्ये खर्च कमी आणि नफा जास्त प्रमाणात मिळतो. त्याच्यामुळे गावरान कुक्कुटपालन खूप फायद्याचे ठरते मित्रांनो. मित्रांनो, मी एक पाठीमागे व्हिडिओ बनवला आहे की कुक्कुटपालन हे गावरान कुक्कुटपालन हे कसे सुरू करायचे ह्या विषयावर मी व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो. ती व्हिडिओ एकदा बघून घ्या, म्हणजे तुम्हाला समजेल की गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात ही कशा पद्धतीने केली पाहिजे. मित्रांनो, बॉयलर कोंबडीच्या तुलनेत गावरान कोंबडीला खूप कमी खर्च होतो मित्रांनो. आणि गावरान कोंबडी कोणत्याही वातावरण लगेच जुळवून घेते मित्रांनो. गावरान कुक्कुटपालन मित्रांनो तुम्ही घरातल्या परिसरातसुद्धा चालू करू शकता मित्रांनो. गावरान कुक्कुटपालन करायला कुठलंही प्रशिक्षण किंवा कुठलाही अनुभव घ्यायची गरज नाही मित्रांनो. थोड्या कोंबड्यापासून जरी तुम्ही सुरुवात केली तर तुम्हाला ऑटोमॅटिक त्याचा अनुभव पण येतो आणि आणि त्याची माहिती पण होते मित्रांनो. म्हणून गावरान कुक्कुटपालन खूप सोपे आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मेन म्हणजे बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास मिळतील. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो.